वो लड़कियों ने स्टेटमेंट दिया है और एक बलात्कारी है.
पण फाशीची शिक्षा होऊ नाही शकत.
त्यांच्या नसेल तर आम्ही का मग?
हा? एका रात्रात फाशीची शिक्षा नाही होऊ शकत का? जर त्याला Badlapur वाल्याला दिलं असतं तर आज इथे विरारमध्ये ही घटना घडली नसती.
चालूच नसती.
येणार नाही. आम्हाला जे करायचंय ते आम्ही करून दाखवू. आणि आ- झोपा तुम्ही, सरकार झोपा. आणि आम्हाला लाडकी बहीण म्हणून तुम्ही पैसे पाठवता, तुम्ही हे जे हे बंद करा.
कारण मुली रस्त्यावरती पडल्या नाहीयेत, महिला रस्त्यावरती पडल्या नाहीयेत. आज कुठेच मुली महिला सुरक्षित नाहीये. मला तर असं वाटतं की आईच्या गर्भामध्ये पण ती सुरक्षित नाहीये.
मंडळाकडे संपर्क केला, सांगितलं. आज आम्ही कालच मेसेज दिला होता, अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आज आमच्या महिलांनी आम्ही सगळ्यांनी मिळून त्याची धिंड काढली आणि त्यांना चांगला Vasai विरारच्या बहुजन विकास आघाडीच्या महिला काय करू शकतात आणि बलात्काराचं काय होते हे आम्ही दाखवलेलं. त्याप्रमाणे दसऱ्याला रावणाचं दहन करतात त्याप्रमाणे अशा बलात्कारांचं आम्ही दहन करू.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काही दिवसांपूर्वीच Badlapur ला एक घटना घडली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला, परंतु हे सगळं होत असताना सातत्याने ह्या गोष्टी समोर येत आहेत. विरार मनवेल पाड्याला देखील हाच एक प्रकार घडलेला आहे. आपल्यासोबत त्यावेळेला बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता आहेत, महिला आहेत, जाणून घेऊया नेमकं सगळा काय प्रकार आहे आणि काय विषय आहे. मॅडम, अं, नेमकं काय प्रकार आहे, काय घडलंय तिथे?
आमच्या मनवेलपाड्यामध्ये अं, एक सर आहे, त्यांचं वय चाळीस आहे, प्रोफेसर आहेत. त्यांच्याकडे आमची मुलगी क्लासला जाते, तर तिला अश्लील भाषेमध्ये बोललं गेलं, खूप अश्लील भाषेमध्ये बोललं गेलं. त्यानंतर आम्हाला माहिती पडलं आणि आमचा सर्व मनवेलपाड्यातील आता बहुतेक महिला गेल्या गेल्या आहेत, सर्व महिला त्याला तिकडनं चोपत चोपत घेऊन आले आणि पोलीस प्रशासनाकडे त्याला दिलेलं आहे. तीनशे चोपन्न आता मी साहेबांशी बोलून आलेली आहे, तीनशे चोपन्न असा कलम त्याला लावला गेला आहे. जर त्याला योग्य ती शिक्षा दिली नाही तर मग आम्ही काय करू शकतो ते आम्ही दाखवून देणार आहोत. कारण मुली रस्त्यावरती पडल्या नाहीयेत, महिला रस्त्यावरती पडल्या नाहीयेत. आज कुठेच मुली महिला सुरक्षित नाहीये. मला तर असं वाटतं की आईच्या गर्भामध्ये पण ती सुरक्षित नाहीये. कशाला जन्म देता द्यायचा मग त्याला? तिला जन्म कशाला द्यायचा जर तिचं भविष्य असं शिकवून शिकायला पाठवतात. आज तुम्ही जर पाहिलं तर डॉक्टरला मारून टाकलं, आज ह्या आमच्या लहान मुलीला अश्लील बोलले जातं, मग कशाला शिकवायचं आम्ही, कशाला बाहेर पाठवायचं आम्ही? हे सर्व करण्यासाठी एकच सांगते, जर प्रशासनाने आम्हाला योग्य ती कारवाई करून नाही दिली तर मग आम्हाला काय करायचे ते आम्ही दाखवून देऊ.
फाशीची शिक्षा होऊ नाही शकत. हा?
त्यांच्या होत नसेल तर आम्ही बायका करू ते काम
एका रातोरात फाशीची शिक्षा नाही होऊ शकत का? जर त्याला Badlapur दिलं असतं तर आज इथे विरारमध्ये ही घटना घडली नसती, झालीच नसती.
झालीच नसती. सरकार झोपलाय, सरकार आमचा झोपलेला आहे, कारण Badlapur ला जी गोष्ट झालेली आहे त्यावेळेला फाशी दिलेली नाहीये त्याला, त्याच्यामुळे जास्त हे घडायला लागलेलं आहे.
हा?
कारण सरकार मला वाटतंय झोपेत चालू आहे आता सरकारची, आणि याच्यानंतर अजून जर वाटत असेल तर तुम्ही झोपा. आता महिलांमध्ये किती दम आहे तो आम्ही तुम्हाला दाखवतो, आणि याच्यानंतर जर घटना घडली तर आम्ही इकडे येणार नाही. आम्हाला जे करायचंय ते आम्ही करून दाखवू. आणि झोपा तुम्ही, सरकार झोपा. आणि आम्हाला लाडकी बहीण म्हणून तुम्ही पैसे पाठवता, तुम्ही हे जे हे बंद करा, आम्हाला सुरक्षा द्या आमच्या मुलींना. आम्ही मुली कशा, मुली जे आम्ही जन्म देतो त्या मुलींना आम्ही वाढवतो आणि त्याच्यानंतर हे चालू आहे. काय करायचं आम्ही? आम्हाला कधी न्याय मिळणार? जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी होणार थांबणारच नाहीयेत. तुम्ही जोपर्यंत फाशी देत नाही त्याच्यानंतरचा हा विषय थांबेल. तुम्ही स्वतः फाशी द्या, सरकारला आम्ही सांगतो. तुम्ही झोपायचंय ना, जरा डोळे उघडा तुमचे, आणि काय आपल्या महिलांवरती काय अत्याचार होतात ते जरा बघा तुम्ही स्वतः.
आज या ठिकाणी मी सगळ्यांना तमाम बांधवांना सांगू इच्छितो की बहुजन विकास आघाडीचा आराध्य दैवत ज्यांना आपण आम्ही मानतो त्यांची शिकवण आहे विरार महा विरार नालासोपारा आणि वसईमध्ये की जिथे अन्याय होतोय तिथं महिलांनी तुटून पडा आणि तीच शिकवण आज आम्ही लागू केलेली आहे. आमच्या महिला भगिनीने आज कारगिलच्या टोकापासून पोलीस स्टेशनला चपलाचा हार घालून आणि काळिंबा फासून या ठिकाणी आणलेलं आहे. ही आम्हाला शिकवण आदरणीय आमच्या अप्पा आहेत, बहुजन विकासाच्या आघाडीचे आराध्य दैवत त्यांना मानतो, त्यांची शिकवण आहे आणि ती शिकवण आमच्या जय दुर्गा मंडळाने आत्मसात केले, आमच्या संगीता बहिरीने आत्मसात केले. मी जनतेला हेच सांगू शकतो शकतो की ज्या ठिकाणी अन्याय होतोय, ज्या ठिकाणी बलात्कार होतोय, ज्या ठिकाणी अश्लील चाळे होतात, या ठिकाणी आमच्या महिला या वाघिणी म्हणून लढणार आहेत आणि त्याला तिथे ठार मारल्याशिवाय राहणार नाहीये. ही शिकवण आज आम्ही बहुजन विकास आघाडीकडून शिकलेलो आहोत. आज मी विरारचा नागरिक आहे, मी सगळ्या तमाम बांधवांना हेच अपील करेन, जिथे न्याय होतो तिथे अन्यायावर तुटून पडा आणि न्यायासाठी आपण जे लढतोय त्या न्याय देवतेला सुद्धा मला विनंती अभिवादन करायचं आहे किंवा न्याय व्यवस्थेला विनंती करायची आहे की लवकरात लवकर असे अन्याय होऊ नये, याला कठोर कारवाई व्हावी, असा एक ऍक्ट आणावा.
आहे. अशा प्रकारे अशा दुर्दैवाने आज जर महिला महाराष्ट्रामध्ये असुरक्षित असतील तर मग करायचं काय? जाणून घेऊया. आपल्यासोबत यावेळेला मनीष राऊत देखील आहे. जो नराधम आहे त्याला चोप दिलेला आहे चांगला आणि आता पोलीस स्टेशनला आहे. आता पोलीस आता पोलिसांच्या ताब्यात आहे.
अटक झाली.
जाणून घेऊया यापुढे स्थानिकांची भूमिका काय असणार आहे, नेमका काय प्रकार घडला?
सात ते आठ वर्षापासून ईशांत क्लासेस करून आहेत.
Manvelpada स्मशान भूमी आणि महाकाली मंदिराच्या वर याचे क्लासेस आहेत. हा दिल्लीमध्ये राहणार आहे. हा मुलींना अश्लील चाळे करणे, हात लावणे, पप्पी मागणे, का मुलींनी डेअरिंग करून आमच्या दुर्गा महिला मंडळाकडे संपर्क केला, सांगितला. आज आम्ही कालच मेसेज दिला होता, अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आज आमच्या महिलांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून त्याची धिंड काढली आणि त्यांना चांगला Vasai विरारच्या बहुजन विकास आघाडीच्या महिला काय करू शकतात आणि बलात्काराचं काय होते हे आम्ही दाखवलेलं आहे. त्याला आता अटक झालेली आहे, पण अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही.
पोलिसांची भूमिका काय आहे आता, तुमची मागणी काय आहे?
पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे, पोस्का आणि सगळे कलम लावलेले आहेत, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केलेली आहे, त्याला अटक झालेली आहे. पण असे अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही गप्प गप्प बसणार नाही. आम्ही ज्याप्रमाणे दसऱ्याला रावणाचं दहन करतात त्याप्रमाणे अशा बलात्कारांचं आम्ही दहन करू.
खरं आपण जर पाहिलं तर अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या अतिशय घृणास्पद आहेत. या स्थानिकांनी त्याला चांगला चोप दिलेला आहे. सध्या जो आरोपी आहे तो Virar police ठाण्यामध्ये पोलिसांच्या ताब्यात आहे. असं असताना खरंच कुठे ना कुठेतरी राज्याचे जे गृहमंत्री आहेत Devendra fadnavis साहेब, त्यांनी कुठेतरी एक कडक कायदा आणणं काळाची गरज आहे. अन्यथा Badlapur सारखे प्रकार हे आता जागोजागी घडायला लागलेत हे आपल्याला दृश्य दिसते. असं असताना याच्यामध्ये आता पोलीस प्रशासन काय भूमिका घेईल पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी अशा नराधमांना चोपलंच पाहिजे, काळाची गरज आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.